नमस्कार, Geeta's Recipe मध्ये ज्वारीचे धिरडे कसे करायचे हे पाहणार आहोत. घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातच हे धिरडे पटकन होणारे आहे आणि याची तयारीही जास्त करावी लागत नाही. आता याची कृती कशी आहे ते पाहूया. इथे मी तीन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, पाच सात मिरच्या घेतलेल्या आहेत, एक गड्डी लसणाचा घेतला आहे आणि एक मोठा चमचा जिरे घेतलेले आहेत. हे सगळं मिक्सरमधनं काढायचं आहे. दोन वाटी ते आंबट ताक घेतलेलं आहे. या ताकातच पीठ भिजवायचं आहे आणि लागलं तर वरून पाणी घालायचं आहे. या पिठामध्ये आपण जे मिरची, लसूण आणि जिरे घेतलेले हे मिक्सरमधनं काढून या पिठामध्ये घालायचं आहे. तुम्हाला तिखट हवं असलं तर अजून मिरच्या वाढवल्या तरी चालतील. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर कोथिंबीर घालायची आहे थोडी. कोथिंबीर घालून हे पीठ एकसारखं करायचं आहे आणि यामध्ये आता ताक घालायचं आहे. ताक घालून हे पीठ सरसरीत भिजवून घ्यायचं आहे. ताक घालून पीठ भिजवलेलं आहे. आता हे थोडं घट्ट झालेलं आहे आपले. अजून यात वाटी दीड वाटी पाणी घालायचं आहे. दीड वाटी पाणी घातले अंदाजे. आता हे अर्धा तास असंच झाकून ठेवायचं आहे. आता हे पिठाला अर्धा तास झालेला आहे. हे बघा, पीठ भिजल्यामुळे आणखीन थोडं घट्ट झालेलं आहे. ह्यात आणखीन एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि परत हलवायचं आहे. इकडे तवा तापायला ठेवायचा आहे तोपर्यंत तवा ठेवलेला आहे. आता या तव्याला थोडं तेल पुसून घ्यायचं आहे. एक चमचा तेल टाकायचा आणि टिश्यू पेपरने हे तेल सगळं सगळीकडून पुसून घ्यायचं आहे. धिरडे सोडायला तवा चांगला तापला पाहिजे तरच त्याला जाळ्या पडतात. तर आता एक फुलपात्र घ्यायचं आहे आणि त्या फुलपात्रानं असं धिरडं सोडायचं आहे. तवा चांगला तापला असला की अशा ह्या जाळ्या पडतात. आणि आता याला दोन मिनटं झाकून ठेवायचं. गॅस बारीक करायचा आहे झाकून ठेवल्यानंतर. आता हे दोन मिनटं झालेले आहेत. वरून तेल सोडायचं आहे, सगळीकडून तेल सोडायचं आणि आता धिरडं उलटवायचं आहे. आणि धिरडं उलटवल्यानंतर गॅस मोठा करायचा आहे.
हे बघा, दोन्हीकडूनही चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता आणखीन एक आपण धिरडं बघूया. ह्याच्यावर सुद्धा झाकण ठेवायचं आहे. तर हे फक्त ज्वारीचंच पीठ यात वापरलेलं आहे, दुसरं कुठलं पीठ वापरलेलं वापरलेलं नाही आहे. त्यामुळे खायला लहानांपासून मोठ्यापर्यंत पौष्टिक आहे आणि शुगरच्या माणसांना तर अतिशय उत्तम नाश्ता आहे. तुम्ही हे जरूर करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करा. परत हे धिरडं उलटवायचे. हे अशा पद्धतीने सगळे धिरडे करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी खरपूस भाजायचे आहेत. आता हे धिरडं भाजलेलं आहे, आपण काढून ठेवूया. तर असे सर्व धिरडे आपले करून झालेले आहेत. तर तुम्हाला ही ज्वारीच्या पिठाची धिरडी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. धन्यवाद.